हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय. बोला ना.
सर, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं होतं की वातावरण बिघडणार 15, 16, 17 या तारखेला. तर सर, यामध्ये पाऊस राहणार का? तर पाऊस असेल तर कुठे असेल? या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक सविस्तर अंदाज द्यावा सर.
नक्कीच. मागील काळामध्ये जे सांगितलं आपण की 15 संक्रांतीच्या पिरियडमध्ये वातावरण बिघडणार आहे. 2 दिवस मागे पुढे किंवा 2-4 दिवसांनी फरक त्याच्यामध्ये पडेल, असं जवळपास 8-15 दिवस झाले असतील तुमच्या यामध्ये एक रेकॉर्डिंग दिलेली आहे.
हां. हो, बरोबर आहे सर.
हो. तर आता सिस्टम असा आहे, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये वारे जे आहेत ते पूर्ण बाष्प महाराष्ट्राकडे धाव घेऊन येत आहेत. आणि अमावस्या आणि पौर्णिमाला वातावरणामध्ये बिघाड होत असते, हे देखील आपले शब्द होते.
हां, बरोबर आहे सर.
तर आता हे पुढे येणारे जे वातावरण आहे, काही ठिकाणी किरकोळ पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हां.
हां, मोठा पाऊस त्याच्यामध्ये शक्यता कमी वाटते आहे.
हां, हां, हां.
पावसाच्या सरी ज्या आहेत त्या दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 15 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत त्या कोणत्याही क्षणी 16 असेल 17 असेल या तारखेला ते पडणार आहे.
हां. हां.
आणि याचा जो जोर असेल, याची जी ताकद आहे, याची जी क्षमता आहे ती वातावरणातल्या गारव्यावरती डिपेंड असते.
हां, बरोबर आहे सर.
आता यामध्ये काय होणार आहे की मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विदर्भाचाही मी त्यामध्ये उल्लेख करणार आहे, पण ह्या दोन भागांमध्ये सूर्यदर्शन पाहायला देखील मिळणार नाही आहे ह्या तारखेला, एवढं ढगाळ वातावरण होणार आहे.
हां, हां. हां.
पण काय होतं, ज्यावेळेस वारे जोराने वाहत आहेत, हवेमध्ये गारवा असतो, त्यावेळेस पाण्याच्या थेंबाची जाडी वाढणं किंवा त्या क्षमतेनं तो बरसणं, ह्या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये टळतात. आता काय होतंय, आपण सांगू जोरदार पाऊस होऊ शकतो याच्यामध्ये, पण गारवा अचानकच ह्युमिडिटीची लेवल जी घसरली असते, ह्युमिडिटी म्हणजे आपण गरमी असा उल्लेख करतोय, तर ह्या गरमीची लेवल जर घसरली तर तो आभाळ नुसतं पुढे पुढे सरकत जातंय किंवा जिकडे गरमी मिळेल तिकडे जाऊन ते स्थिरावतंय, म्हणजे LP प्रेशरचा हा भाग आहे.
हां. हां, हां, बरोबर आहे सर.
तर शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेत सांगायचं म्हटलं तर 15 तारखेपासून वातावरणामध्ये मोठी बिघाड होणार आहे. मोठी म्हणजे चांगलं झाकळून येईल आभाळ.
हां.
16 तारखेला संध्याकाळपर्यंत आणखीन झाकाळून येईल.
हां.
16ची संध्याकाळ किंवा 17ची सकाळ ह्या दोन्हीच्या पिरियडमध्ये हलक्या सरी लातूर, परभणी, बीड, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये कोसळणार आहेत.
हां, हां, हां.
जिल्हा बदलू देखील शकतो, म्हणजे बीड, जालना पण याच्यामध्ये येऊ शकतो.
हां, हां.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक एरिया, अहिल्यादेवी नगर परिसरात देखील किरकोळ हलक्या सरींची शक्यता आहे.
हां.
टक्केवारी मात्र कमी आहे, त्यामुळे टक्केवारीची नोंद याच्यामध्ये कमी होऊ शकते किंवा आपण त्याचा उल्लेख लाईव्हमध्ये मॉडेल समोरच करूयात.
हां, हां. हो.
पण एक पूर्वकल्पना म्हणून कशामुळे हा पूर्वकल्पना देतोय, कारण की तूर उत्पादक जे शेतकरी आहेत, तूर जे काढणी चालू आहे सध्या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये किंवा आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तर ह्या शेतकऱ्यांना झाकापाकीचं काम यावेळी पडू शकतं.
हां.
आणि विशेष म्हणजे लातूर जिल्ह्याने झाकापाकी करून ठेवायला लागेल तुम्हाला 16 आणि 17ला. त्यानंतर परभणी जिल्ह्याला same condition, Nanded same condition, Parbhani same condition, Beed, Solapur, दक्षिण महाराष्ट्रातले सर्व जिल्हे सेम कंडिशनमध्ये आहेत. त्यानंतर थोडंफार मध्यम किंवा हलक्या सरीमुळे फारसं नुकसान याच्यामध्ये होणार नाही आहे, पण एक बुरबुरीचं वातावरण आहे, सादळल्यासारखं माल होईल. त्यामुळे जो काढणीचा वेळ असेल त्या काढणीमध्ये तुम्ही 15 तारखेपर्यंत खळई करून घेतले तर फायदेशीर ठरू शकतात.
हां हां, बरोबर आहे सर.
हां, तर अशातला हा भाग आहे. त्यामुळे ही पूर्वकल्पना आणि तुम्ही सातत्यानं मागच्या 2 दिवसापासून अपडेटसाठी फोन करतायत, तर सर्व वेळ नसल्यामुळे हे अपडेट आपण आज देतोय.
हां.
आणि आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक कंडिशनमध्ये ज्या वातावरणाचे आपण लेयर्स पाहिल्यात, ज्या वातावरणात ढगांची निर्मिती पाहिली, तशाच प्रकारे खूप बरंचसं मोठं ढगाळ वातावरण हे होणार आहे. आता अंदाजामध्ये आपण हलक्या सरी सांगतोय, पण एखाद दोन ठिकाणी मोठी सर देखील कोसळू शकते. हे एखाद दोन ठिकाणी होण्याचे प्रकार आहेत, पण सगळ्यांनी याच्यामध्ये सावध राहायचंय, खळदळे करून घ्यायचंय.
हां.
आता विदर्भामध्ये सांगायचं झालं तर विदर्भामध्ये ह्या पावसाची शक्यता आपल्याला कमी प्रमाणात दिसते, ज्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर जो काही भाग असेल ह्या भागांमध्ये.
हां, हां. हां.
पण बुलढाण्यामध्ये याचे पडसाद उमटू शकतात, हलक्या ते मध्यम सरी कोसळू शकतात, तिकडे जळगावकडे देखील कंडिशन जाऊ शकते. पण आताच्या क्षणाला, आताच्या मॉडेलवरती आलेल्या अपडेटनुसार, ठीक आहे, तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र याच्यामध्ये ग्राह्य जातोय. वाऱ्याचा जोर जास्त असल्यामुळे तो विदर्भाकडे देखील सरकू शकतो.
हां, हां.
इकडे आपण सतर्कता सांगितली, तिकडेही सतर्कता आहे. काढलेला असेल, वाळलं पूर्णपणे आपली जी तूरची पेटी वाळून गेली असेल तर आपण ती काढण्याचा प्रयत्न करायचा आहे 15-16 तारखेपर्यंत. 16 संध्याकाळी किंवा 17 सकाळपर्यंत हे वातावरण डेव्हलप होऊन पावसाच्या सरी ह्या मराठवाड्यामध्ये एखाद दोन ठिकाणी का होईना कोसळणार आहेत.
हां.
क्वचितच वातावरणामध्ये मोठा बदल झाला तो आपण आजच्या लाईव्हमध्ये देऊन टाकूयात.
आणि सर, ज्या शेतकऱ्यांचे समजा पिकं काढणीस आलेले आहे, त्या शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता सर, गारपिटीची काही शक्यता आहे का समजा या पाण्यामध्ये, पावसाळ्यामध्ये समजा हे?
नाही, याच्यामध्ये आपण बघितलंय, सगळ्या गोष्टी चेक केल्या तर गारपिटी नॉर्मल कंडिशनमध्ये 0.1 दाखवते आणि 0.1 म्हणजे किंवा 5.0 0.5 जरी असेल तर त्यामध्ये गारपीट होत नसते.
हां, हां, हां.
0.10-15च्या वरती जी गारपीट असेल किंवा डायरेक्टली टक्केवारी जर जास्त असेल तर गारपीट आपण डिक्लेअर देखील करत असतो, पण गारपीट नाही याच्यामध्ये मोठी.
हो का?
आणि आणि हे वातावरण पूर्णपणे अरबी समुद्रातलं काही लेयर्स आहेत आणि बंगालच्या उपसागरामधनं मोसमी वारे फिरतायत, जे मान्सून पूर्व वारे म्हणतो आपण याला.
हां. हो.
या कंडिशनमुळे तिथे ते बाष्प येणार आहे. बाष्प जवळपास ह्या 2-3 दिवसात तर आपल्याकडे कर्नाटकमध्ये दाखल होईल आणि अजून 2-4 दिवसामध्ये आपल्याकडे ते येणार आहे. म्हणजे आठवडाभराचा कालावधी कमी अधिक लागू शकतो.
हां, हां. आणि सर, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की WDमुळे गारपीट होऊ शकते महाराष्ट्रात, तर सर WDचं काय सर अपडेट?
हां का? ते फेब्रुवारी आणि मार्चची कंडिशन आहे. ती सुद्धा आपण तारखेनुसार जर सांगायचं म्हटलं तर काही शेतकऱ्यांना त्याचा त्रास होईल, म्हणजे पाऊस पडणं, एखाद दोन ठिकाणी गारपीट होणं, असे प्रकार मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात देखील अपेक्षित आहेत, होणार देखील शक्यता आहे. म्हणजे खानदेश मार्गे तो वातावरण बनणार आहे. त्याबद्दल तारखेचा अजून अपडेट आपण दिली नाही आहे, शक्यता मात्र आहे.
आणि विशेष म्हणजे ही कंडिशन सर्वाधिक जास्त एप्रिल महिन्यामध्ये घडणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये लगन सराई ज्यांच्या कोणाचे करायचे करतील त्यांना ते अडथळे येणार आहेत.
हां.
त्यामुळे त्या तारखा फिक्स नाही सांगतायत, कारण की वातावरण 4 दिवसांनी किंवा आठवड्याभराने ते मागे पुढे होतंय.
हं, हं.
आता आपण उदाहरणार्थ 5 तारीख सांगितली, मग हे काय करतात की जवळपास 12 ते 13 तारीख निवडतायत, पण हे 5 तारखेला येणार ते 12 तारखेला गेलं तर मग काय करायचं? त्याच्यामुळे तारीख फिक्स नसते. वातावरणाचे दाब आहेत, लो प्रेशरचे हाय प्रेशरचे वारे मागे पुढे होतात आणि तो खूप मोठा काळ आहे, 2 महिन्याचा लॉंग टर्म आहे. त्यामुळे 2 महिन्याच्या लॉंग टर्ममध्ये आठवड्याचा फरक पडणार आहे. फक्त एवढी कल्पना आहे की एप्रिल आणि मे, एप्रिलमध्ये सुरुवात चांगली होईल, मार्च एंडिंगला सुरुवात करणार होतो. एप्रिलमध्ये बऱ्याचशा ठिकाणी आठवड्या आठवड्यालाच वातावरण बिघडणार आहे, वारं काऊर सुटणे असे प्रकार आहेत.
हां.
त्यामुळे एप्रिल महिन्याच्या त्या विशेष म्हणजे आठवड्यामध्ये हे वातावरण डेव्हलप होणार आहे. पावसाची देखील शक्यता काळामध्ये राहणार आहे.
हां, हां, हां. तर सर हे जे अपडेट दिली तुम्ही सर्व शेतकऱ्यांसाठी, जे समजा सतर्कतेचा जे इशारा दिलेला आहे, त्यासाठी सर सर्व शेतकऱ्याकडून आणि माझ्याकडून तुम्हाला धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.
हो.